नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्याच्या राजकारणात दबदबा निर्माण केलेल्या उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis राजकीय राजकारणात जाणार अशी जोरदार चर्चाला चर्चा मागील काही दिवसापासून आहे. तर भाजपाच्या राजकीय अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर टाकली जाणार असल्याची चर्चेला उधाण आलं आहे. त्यातच फडणवीसांनी एका वृत्तसंस्थेला मुलाखतीत बोलताना राजकारणातील अनिश्चिततेवरही भाष्य केले. तुमच्याविषयी बरेच तर्क लावले जात आहे, तर पुढील काही दिवसात असे काही तुमच्याबाबतही पाहायला मिळेल असं देखील त्यांनी विचारलं. तर त्यावर फडणवीस यांनीही गुगली टाकत गुगली टाकत उत्तर दिले. ते म्हणाले की राजकारणात अनिश्चितता आणि निश्चितता आहे, त्यामुळे उद्या काय होणार हे कुणाला माहिती नाही. तुम्हाला काय मा पाहायला मिळणार? दोन हजार एकोणावीसमध्ये तुम्ही काय विचारलं होतं आणि काय दिसलं? दोन हजार बावीसमध्ये काय दिसले? दोन हजार बावीसच्या शेवटी काय बघायला मिळाले? राजकारणात असे सगळे होत असल्याचे सांगण्यात फडणवीसांनी प्रश्न सांगण्याच्या संदर्भाने आहे हे आपल्याला कळाल्याचे सांगितले. तसेच त्यांच्या उत्तर त्यांनी तीन शब्दात दिले, मी तिथे आहे असे म्हणत फडणवीसांनी राज्याच्या राजकारणात राहायला असल्याचे संकेत दिला. दरम्यान जे पी नड्डा यांच्या अध्यक्षपदाचा राज कार्यकाळ संपल्याने त्यांना मुदतवाढ देण्यात आली. डिसेंबर महिन्यात भाजपाला नवीन अध्यक्ष मिळू शकतात. त्याआधी राज्यातील विविध समितीच्या निवडणुका होणार आहे. सध्या पक्षाचे जे सं सदस्य नोंदणी अभियान सुरू झाले आहे. राज्यात पुढील काही दिवसात विधानसभा निवडणुकीची बिलकुल वाजणार आहे. तर पुण्यात झालेल्या पक्षाच्या अधिवेशनात नेत्यांनी महावि महा महायुतीमध्ये राहूनच निवडणुका समोर जाणार असल्याचे स्पष्ट केले. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील निवडणूक लढणार असल्याचे एका एका नेत्यांनीही म्हटले आहे. तर याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.